चंपाषष्ठी निमित्त येवल्यातील शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या खंडेराव महाराज मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून चंपाषष्ठी अगोदर पाच दिवस या मंदिरात घट बसविण्यात येतात. चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी खंडेराव महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात येऊन दिवसभर भाविकांची दर्शनास गर्दी असते.
येवल्या शहरामध्ये हे दीडशे वर्षाची परंपरा चालत असलेली खंडेराव महाराज मंदिर, ती मिरवणूक तेन असती तर पाच दिवस अगोदर घट बसतात चंपाषष्ठीच्या. तर रोज भजनं असतात. भजन पूजन झाल्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी सात वाजता महाआरती असते. महाआरती झाल्यानंतर मिरवणूक असते. मिरवणूक झाल्यानंतर गावातील लोक आपल्या ड्युटी घेऊन स रात्री नऊ वाजेपर्यंत मिरवणूकचा ते कार्यक्रम चालतो आणि नऊ साडेनऊ नंतर रात्री गोंधळ असतो. गोंधळ झाल्या रात्री गोंधळ हा घालावाच लागतो खंडोबाचा. तर अशा पद्धतीने सगळे ही चंपाषष्ठी आम्ही अशा प उत्सव समिती म्हणून आम्ही साजरी करत असतो. दर सालाबादप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम करत असतो.
नमो मल्हार देवाय भैरवाय नमो नमः. कलिदोषपनार्थाय मल्हाराय नमो नमः. या ठिकाणी दरवर्षी परंपराने मार्गशुद्ध मार मा मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशुद्ध षष्टीपर्यंत या ठिकाणी घटस्थापना होते. रोज सकाळी पूजा होते, संध्याकाळी शांतीपाठ होतो, भजन पूजन होतं इथं रोज. आणि चंपाषष्ठीला मोठा उत्सव असतो. त्यानिमित्ताने सर्व पंच क कमिटीप्रमाणे या ठिकाणी सर्व कार्यक्रम उत्सव आनंदामध्ये साजरा होतो. अशी दीडशे वर्षाची परंपरा आहे, ही चालू आहे आत्तापर्यंत. असे खंडेरावच्या कृपेने सर्व.